तुम्ही खूप चांगला अभ्यास करावा आणि याच्यामध्ये आपल्याला कंपनी देणार आहे का? मार्केटिंग चॅनल मार्केटिंग डेव्हलप करावे अशी सुद्धा आशा व्यक्त करतो. पहा की स्पर्धा आहे म्हणजे 1, 2, 3 नंबर याच्यासाठी खरं तर नसते. स्पर्धक जे आहेत, तुम्ही इतके छान पद्धतीने सादरीकरण केले, आपण सर्वजण विनर आहात, परंतु कागदाचा प्रोटोकॉल म्हणून आम्हाला 1, 2, 3 नंबर हे काढावे लागत असतात. कदाचित माझा तिसरा नंबर आला नाही, माझा चौथाच आलाय किंवा माझा आलाच नाहीये अशी भावना मनामध्ये ठेवू नका. तुम्ही सर्वच अतिशय बहुमूल्य असं तुमच्या ज्ञानाचं उत्कृष्ट प्रदर्शन केलेलं आहे. अर्धे एक मार्कानं मागे पुढे झालं म्हणून त्यांचा नंबर पहिला आला, तुमचा नंबर आला किंवा आला नाही याला फारसं महत्व नाहीये. तुम्ही होईल राहील आणि महाविद्यालयाचं सुद्धा नाव खूप चांगल्या पद्धतीने होईल अशी आशा व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप सारे शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
आपल्या महाविद्यालयामध्ये कॉमर्स विभागाच्या वतीने आज आपण संगमेश्वरियन शेतमालाची विक्री ह्या कार्यक्रमाचा आपण आयोजन केलेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शेतीमालाचं मार्केटिंग कसं करावं, त्याचं व्हॅल्यू ॲडिशन कसं करावं यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आणि परीक्षक म्हणून लोकमंगल कॉलेज ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर.